सर्वांना असं प्रेम द्यायची जाऊ मित्रांनो हा महिलांचा आक्रोश तुम्ही पाहिला असेल विषय सुद्धा तितकाच गंभीर आहे महत्वाचा आहे विषय आहे पर्वती पायता येथील झोपडपट्टीचा जनता वसात या झोपडपट्टीचा बांधवांना ही झोपडपट्टी अठ्ठेचाळीस अकरावरती वसलेली आहे या झोपडपट्टीचे मूळ मालक यांनीही झोपडपट्टी दोन हजार सोळाला ज्याचा सातबारा त्यांच्या नावावर हो आहे त्यांनी दहा कोटीला एका विकसकांना विकली त्या विकसकाने पंचेचाळीस कोटीला दुसऱ्याला विकली दुसऱ्याने पंच्याऐंशी कोटीला तिसऱ्याला विकली आणि आता तिसऱ्याने पंच्याऐंशी कोटीची जमीन सातशे पन्नास कोटीला महाराष्ट्र शासनाच्या यासारे या, या विकसकाला विकलेले आहे विकासकन संस्थेला विकलेले आहे परंतु या ठिकाणी राहणारा जो जनतावासातील मधला सामान्य लोकवर्ग आहे सामान्य कुटुंबातील ही लोक आहेत म्हणजे या ठिकाणी अठरा पगड जात बारा बलुतेदार लोक राहतात प्रत्येक जाती धर्मातली माणसं या ठिकाणी रविवाची आहेत बरं आज का गेल्या साठ सत्तर वर्षांपासून ही जनता या ठिकाणी राहते काही काही लोकांच्या तर दोन दोन तीन तीन पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत परंतु या लोकांना विश्वासात न घेता यांना बेगर घालण्याची योजना एसआरएनी म्हणजे महाराष्ट्र शासन पुनर्वसन विभागाने नव्याने सुरू केलेली आहे कुणाच्या फायद्यासाठी हे झोपडपट्टी या ठिकाणी उठवली जाते हे तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे या ठिकाणच्या स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ यांना हा प्रश्न माहिती नाहीये का त्यांना या विषयाची कल्पना नाहीये का परंतु या ठिकाणी आर्थिक साठलोकट केलं जात आहे कुणाच्या तरी फायद्यासाठी गरीबाचा गाळा घोटला जातोय या वयस्कर लोकांनी या गरीब लोकांनी कुठं जायचं कुणाकडे आपली मागणी मागायची कुणाकडे आपल्या या न्यायाची भूमिका मांडायची कारण इथली जनता इथलं प्रशासन हे मुख आंधळ आणि भैर झालेलं आहे एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आहे की राज्य सरकारला गरिबांचं काही देणं घेणं नाही फक्त मतासाठी तुम्हाला वापरलं जात आहे एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बाजूला मग तुम्ही भिकेला लागलं तुम्हाला त्यांना याच देणं घेणं नाहीये परंतु इथली जनता या प्रशासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही कारण आमच्या रक्ताच्या मासातून आम्ही हे उभं केलेलं आहे इथली गरीब आहे दलित आहे शोषित आहे पीडित आहे वंचित आहे इथं मुसलमान आहे इथं प्रत्येक जाती धर्मातली लोक आहे परंतु काय होतंय की यांना दाबलं जात यांचा आवाज उठवला जात नाही यांना कुठल्याही विश्वासात न घेता प्रशासनानं हा घाट घातलायच का म्हणजे ज्या ठिकाणी चार टक्के पाच टक्क्याचा टिड्यार मिळतो त्या ठिकाणी शंभर टक्के टिडियार कशासाठी या झोपडपट्टी जी वसलेली आहे डोंगर माथ्यावरती बीडीपी झोन आहे काय करायचं शासनाला इथं असा कुठला प्रकल्प राबवायचा आहे इथली जनता जी चारशे पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहते लोकांनी दगडी डोक्यावरती वाहून घर बांधलेले आणि त्या लोकांना तुम्ही बेघर करताय कशासाठी म्हणजे प्रशासनानं कुणाच्या तरी बिल्डरच्या घाशात घालण्यासाठी घाट घातलेला आहे मुंबईमध्ये जशी आदानी अंबानीच्या घाशामध्ये त्या ठिकाणची झोपडपट्टी घातली त्या धर्तीवरती म्हणजे धारावीच्या धर्तीवरती जनतावासात सुद्धा या ठिकाणी निस्ती नाबूद करायची पाडायची या लोकांना बेघर करायचं पिकेला लावायचं हाकलून द्यायचं असं शासनाचं म्हणणं आहे का परंतु महाराष्ट्र शासनाला आणि राज्य या राज्यकर्त्यांना या जनता वसात मधील नागरिकांच्या वतीनं जाहीर इशारा आहे जर तुम्ही लोकांना बेघर करणार असाल आमच्या घराची राखरांगोळी करणार असाल तर इथली जनता गप्प बसणार नाही तुम्हाला याचा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल आम्ही गप्प बसणार नाही महाराष्ट्र शासनाला आणि राज्य शासनाला याचा प्रश्न गंभीर परिणाम भोगावे लागतील आम्ही मागल्या चौदा पंधरा वर्षापूर्वी अशाच पद्धतीची याच भागातून विकसकाची तिर्डी उचलली होती त्याचं शिकळ आम्ही याच धर्तीतनं बांधून त्याची सुद्धा आम्ही मिरवणूक काढली होती तशीच मिरवणूक येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल म्हणून विनंती माझा इशारा आहे प्रशासनाला या लोकांना बेगर कारण ऐवजी आमच्या अंगावरून काय करा बुलडोजर चालवा गळे आधी घोटा आम्हाला विष पाजा नंतर या ठिकाणी तुम्ही आमच्या झोपडपट्टी उठवा अशा हलक्यामध्ये आम्हाला घेऊ देऊ नका हलक्यात घेऊ नका आम्ही तुम्हाला देणार नाही म्हणजे नाही तुमची पळता भुई आम्ही एक करू एवढं लक्षात ठेवा ही जनता ही सामान्य जनता गरीब असेल परंतु ही स्वाभिमानी जनता लक्षात ठेवा आम्ही कुणाच्याही आमच्या न्याय आणि हक्कासाठी रक्ताच्या शेवटच्या थांबापर्यंत लढा दिला जाईल आम्ही गप्प बसणार नाही आम्ही प्रशासनाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र नक्की म्हणून हे सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी या भागातून आम्ही आता मोहीम चालू केलेली आहे

आधुनिक तंत्रज्ञान दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी दर्जेदार बियाणे पीक संरक्षण उपाय जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी नवा शेतीचा विचार भविष्याकडे वाटचाल ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास समर्थ क्रॉप केअर तुमच्या शेतीसाठी तुमच्या भविष्यासाठी